मानोरा तालुक्यातील ग्राम चोंढी ते धामणगाव रस्त्याच्या कामाचे डांबरीकरण करण्याचे कंत्राट देण्यात आले. त्या कंत्राटदाराकडून डांबरीकरणाचे काम थातुरमातुर पद्धतीने करण्याचे काम संबंधित कंत्राटदार करीत असून सुद्धा याकडे संबंधित अधिकारी दुर्लक्ष करीत असल्याचे आरोप चौंडी ग्रामवासी तसेच धामणगाव देव येथील भाविक वर्ग करीत आहेत. धामणगाव देव येथील माऊली मुंगसाजी महाराजांच्या दर्शनासाठी बुलढाणा, अकोला, Washim तसेच हिंगोलीकडील भाविकांना मानोरा मंगरुळपीरकडून येणाऱ्या सर्व भाविकांना सर्वात जवळचा मार्ग म्हणजे कुपटा चोंडी मार्गे धामणगाव असा आहे. माऊलींच्या दर्शनासाठी भक्तगण याच मार्गाने दर्शनासाठी जातात. परंतु बरेच वर्षांनंतर महामार्गाच्या डांबरीकरणाचे काम सुरू झाले. त्यातीलही काही काम गतवर्षी करण्यात आले, तेही काय नियमानुसार करण्यात आले नाही. उर्वरित कामाला याच वर्षी सुरुवात करण्यात आली, परंतु तेही काम कासव गतीने सुरू आहे. पण पहिल्याच पहिल्यांदाच टाकण्यात आलेल्या गिट्टीवर डांबराचे प्रमाण कमी टाकल्याने संपूर्ण रस्त्यांची गिट्टी उखडल्या गेली. त्यावरून वाहने चालविणे कठीण झाले आहे. त्यामुळे बरेचसे किरकोळ अपघात सुद्धा येथे होत आहेत. तरी संबंधित वरिष्ठ अभि विभागाने याकडे लक्ष देऊन तातडीने काम करण्याचे आदेश द्यावेत अशी मागणी करण्यात येत आहे. Maharashtra Vision News, Devidas Paraskar, Kupta, Washim.